रुकडी इथला रुकडी बॅग हा सर्वसामान्यांचा ब्रँड म्हणून लोकप्रिय आहे. निराधार, गरीब, गरजू तसंच हुशार शालेय मुलींसाठी योजना राबवून त्यांना आधार देण्याचं काम केलं असून त्यांची सामाजिक बांधिलकी कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार खासदार धैर्यशील माने यांनी काढले. रुकडी बॅग तांदळे परिवाराच्या वतीनं घेण्यात आलेल्या सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या शिरीष तांदळे आणि हरीश तांदळे यांनी रुकडी बॅगच्या माध्यमातून सामाजिक भान ठेवून लोकनेते स्वर्गीय खासदार बाळासाहेब माने निराधार कन्या दत्तक योजना आणि स्वातंत्र्य सैनिक अनंत गोविंद तांदळे शिष्यवृत्ती योजना सुरू केली आहे. या शिष्यवृत्तीचं वितरण आणि सत्कार सोहळा संपन्न झाला. स्वर्गीय बाळासाहेब माने यांच्या राजकीय प्रभावामुळे रुकडी गावची ओळख गल्ली ते दिल्ली अशी झाल्याचं खासदार धैर्यशील माने यांनी सांगितलं. गावची प्रसिद्धी ही पूर्वी विळे, खुरपे, मिरची व्यापार यामुळे होत होती. सध्या रुकडी बॅगमुळे गावच्या लौकिकात भर पडल्याचं खासदार माने म्हणाले. निराधार कन्या दत्तक योजना आणि शिष्यवृत्ती योजनेचं त्यांनी कौतुक केलं. खासदार माने यांच्या हस्ते गावातील निराधार दहा मुलींना शालेय साहित्य तसंच हुशार मुलींना रोख आर्थिक मदत देऊन या योजनांचा शुभारंभ करण्यात आला. बी न्यूजचे प्रतिनिधी अनिल उपाध्ये यांना Kolhapur जिल्हा परिषदेचा आदर्श पत्रकार पुरस्कार मिळाल्याबद्दल खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र पत्रकार संघाच्या हातकणंगले तालुका अध्यक्षपदी निवड झालेल्या पापालाल सनदी तसंच सी ए परीक्षेत यश संपादन केलेल्या पूजा पाटील हिचाही सत्कार झाला. महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीनं विविध मागण्यांचं निवेदन खासदार माने यांना देण्यात आलं. अभिनंदन खोत, भगवानराव पोळ, मधुकर वायदंडे, शिरीष तांदळे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी सरपंच राजश्री रुकडीकर, शीतल खोत, अमोलदत्त कुलकर्णी, कविता कांबळे, राजू अपराध, बबलू मकानदार, शमुवेल लोखंडे, सुशांत वड्डा आणि ग्रामस्थ उपस्थित होते.